बाळापूर गावच्या सरपंचपदी नीता सुनील गिऱ्हे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ठरल्याप्रमाणे माजी सरपंच सुनीता अवताडे यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. रिक्त जागेवर गिऱ्हे यांची वर्णी लागली आहे.
बाळापूर ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या विशेष सभेत ठरलेल्या वेळेत या पदासाठी गिऱ्हे यांचा एकमेव अर्ज आल्याने यावेळी सरपंचाची निवड बिनविरोध करण्यात आली आहे. अध्यासी अधिकारी मंडळ अधिकारी कल्याण वानखरे, तलाठी विनोद मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. सरपंच पदाचे नाव जाहीर करताच गावातील नागरिकांसह कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करत फटाक्यांची आतषबाजी केली. तसेच गुलालासह फुलांची उधळण करत गावातील प्रमुख धार्मिक स्थळांवर दर्शन घेऊन गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्यांचे ठिकठिकाणी स्वागत करून औक्षण करण्यात आले. मिरवणूक समारोप प्रसंगी सरपंच नीता गिऱ्हे यांनी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त निधी खेचून आणून गावाचा विकास करण्याचा निर्धार केला आहे. याप्रसंगी उपसरपंच अर्जुन जौक, माजी सरपंच लक्ष्मीबाई पवार, माजी सरपंच वंदना वाघ, माजी सरपंच सुनीता अवताडे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश अवताडे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुभाष पवार, सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघ, सोमनाथ खाडे, शरद पवार, माजी सैनिक रतनराव गिऱ्हे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.